नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या बँकेत खाते असेल तर 10,000 रुपये दंड लागणार, RBIचा नवीन नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतीय रिझर्व्ह बँकेने अलीकडेच एक नवा नियम लागू केला आहे, ज्याचा काही बँक ग्राहकांवर परिणाम होऊ शकतो. तर बँकांमध्ये होणाऱ्या आर्थिक व्यवहारावर सतत RBI लक्ष ठेवते आणि आवश्यकतेनुसार नवे नियम आणते. तर या नव्या नियमानुसार बँक खातेधारकांनी आपल्या व्यवहाराची आर्थिक काळजी घ्यावी लागणार आहे. तर काही ठराविक बँक खात्यांवर याचा थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे खातेधारकांनी आपल्या खात्यातील व्यवहाराबाबत सावध राहणे गरजेचे आहे. तर हा नियम नेमका काय आहे आणि कोणत्या खात्यावर त्याचा परिणाम होईल याबद्दल सविस्तर माहिती घेणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, RBIचा नवीन नियम लागू झाला आहे. तर बँकेत खाते उघडून पैसे बचत करणे हे बहुतांश लोकांसाठी सामान्य गोष्ट आहे. तर काही लोक सुरक्षिततेच्या दृष्टीने एकाहून अधिक बँक खाती उघडतात, तर काही जण आर्थिक गैरव्यवहारासाठी त्याचा गैरवापर करतात. तर याच पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेने नव्या मार्गदर्शक तत्वांची घोषणा केली आहे. तर या नवीन नियमांमुळे असुरक्षित व्यवहार करणाऱ्या खातेधारकांवर कार्यवाही होणार आहे. तर त्यामुळे आता प्रत्येक खातेधारकाने या नियमांची माहिती घेणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर नव्या नियमांमुळे आर्थिक व्यवहार अधिक पारदर्शक आणि सुरक्षित होणार आहे. तर त्यामुळे फसवणूक रोखण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. तर भारतीय रिझर्व्ह बँकेने अलीकडेच बँकिंग प्रणाली अधिक सुरक्षित आणि पारदर्शक बनवण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. तर या नव्या नियमांचा मुख्य उद्देश म्हणजे बँकिंग क्षेत्रातील फसवणूक आणि अवैध व्यवहार रोखणे हा आहे. तर त्यामुळे ग्राहकांचा विश्वास वाढणार आहे आणि त्यांचे हित सुद्धा संरक्षित होणार आहे. तर या धोरणांमुळे आर्थिक सुरक्षा अधिक मजबूत होणार आहे. तर बँकिंग क्षेत्रात सुधारणा केल्याने संपूर्ण अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होणार आहे आणि आर्थिक स्थिरता टिकवण्यासाठी या नियमांची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, एकापेक्षा जास्त खाते असल्यास तपासणी होणार आहे. तर नवीन नियमानुसार ज्या लोकांकडे एकापेक्षा जास्त बँक खाती आहेत त्यांच्या आर्थिक व्यवहारावर रिझर्व्ह बँक विशेष लक्ष ठेवणार आहे. विशेषतः दोन किंवा अधिक खात्यांमध्ये संशयास्पद व्यवहार आढळल्यास त्याची सखोल चौकशी केली जाणार आहे. तर बँकेच्या नियमांचे पालन होत आहे का याची तपासणी RBI कडून केली जाणार आहे. अनियमितता आढळल्यास संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई केली जाणार आहे. तर या नव्या नियमांमुळे बँकिंग व्यवहार अधिक पारदर्शक आणि सुरक्षित होणार आहे. काळा बाजार व आर्थिक व्यवहार रोखण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, नियम तोडल्यास दंड होणार आहे. तर नवीन मार्गदर्शक तत्वानुसार नियम मोडणाऱ्यांवर दंडाची तरतूद करण्यात आली आहे. विशेषतः अनैतिक आर्थिक व्यवहार करणाऱ्यांना दंड आकारला जाणार आहे. तर हा दंड ठरवताना संबंधित व्यक्तीच्या बँक खात्यातील व्यवहार, त्याची वारंवारता आणि गंभीरता विचारात घेतली जाणार आहे. तर संपूर्ण प्रक्रिया न्याय आणि पारदर्शक राहणार आहे याची दक्षता घेतली जाणार आहे. तर यामागचा मुख्य उद्देश अनैतिक आर्थिक व्यवहारांना आळा घालणे हा आहे. तसेच आर्थिक व्यवस्थेत अधिक पारदर्शकता निर्माण करणे महत्त्वाचे ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.